अभिवाचन श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र तेरावी स्वाभिमान रक्षण अभिवाचक स्वर अनिल सोमणी स्वाभिमान रक्षण जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावायची नसते दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार कारण त्याला इतर उत्पन्न नसतं आणि वेदविद्येशिवाय इतर धंदा नसतो म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असं सांगितलं आहे इतर देशातही उपाध्याय आहेत इतर धर्मातही ते आहेत काही ठिकाणी त्यांना सरकारातूनच पगार मिळतो आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला देई श्यामनं आरंभ केला आमच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते शेवंती वाङनिश्चयक जेव्हा करतात तेव्हा उभय मंडपात वधूपर मंडपात दक्षिणा वाटतात आपल्या ऐत ऐपतीप्रमाणे ही दक्षिणा देतात वधू घरचा एक उपाध्याय व वराघरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा घेत मंडपात हिंडतात जितकी वराकडची तितकीच वधूकडची वराकडच्यांनी चार चार आणि दिले तर वधू पक्षी चार चार आणि देतो जो हात पुढे करील त्याला दक्षिणा देण्यात येत असते लग्नाला जेव्हा मंडळी जाते तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळीजवळच बसलेली असली तर हे शिक्षण आपोआपच त्यांना मिळतं अरे आपण नाही हो आत पुढे करावायचा वगैरे ते मुलांना सांगतात परंतु अलीकडे स्वाभिमानच उरला नाही पैशासाठी आपण हपापलेले आहोत फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झाली आगगाडीतून जपानी एजंट सिगारेट वगैरे फुकट वाटतात व श्रीमंतही त्या फुकट सिगारेट घेऊन ओढताना मी पाहिलेले आहेत श्रीमंतसुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषध घेतील श्रीमंतांची मुलेसुद्धा नादारीसाठी अर्ज करतील दारिद्र्याचा व दास्याचा हा परिणाम आहे मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो शाळेतील बरोबरीची मुले एकत्र बसलो होतो एका बाजूने बसले म्हणून खोड्या करता येतात टवाळके करता येते कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा कोणाच्या खिशात खडे टाक कोणाला हळू चिमटा घे असं चालतं दक्षिणा वाटण्यात आली काही मुलांनी हात पुढे केले मीही माझा हात पुढे केला सहज गोष्ट होऊन गेली माझ्या चूक लक्षात आली नाही लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो मी ते दोन आणि घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावायस गेलो जणू माझ्या कमाईचे माझ्या श्रमाचेच ते होते भटजी बारा बारा वर्षे मंत्र शिकतात ते विधी करतात तर त्यांना घेऊ दे मला ते दोन आणि घेण्याचा काय अधिकार प्रत्येकाने श्रमावे व मोबदला घ्यावा तरच ते शोभून दिसते आईने विचारलं रे पैसे मी म्हटलं शेवंती वांगनेशच्या लग्नात मिळाले आई एकदम उशाळली तिचे तोंड लान झाले आम्ही गरीब झालो होतो आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का का आपण गरीब झालो म्हणून कीव येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हातपुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्याला मुलाला म्हणे वेड्या तू का हातपुढे करावायचा तू त्या डोंगऱ्यांकडचा ना माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हटले नाहीत त्यांना आमची कीव आली जगात दुसऱ्यांनी आपली कीव करावी याहून करुणास्पद व दुःखप्रद दुसरी गोष्ट नाही आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले ती बोले ना दृष्टीने पाहत राहिली आई घे ना ग पैसे मी काही चोरून नाही आणले हो मी काकुळची येऊन म्हटलं आई म्हणाली श्याम आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत आपण भिक्षुक नाही भिक्षुकीचा धंदा आपला नाही आपण दक्षिणा घ्यायची नसते ते आपलं काम नाही आपण दुसऱ्याला द्यावी भटजी वेद शिकवितात धार्मिक कामे करतात त्यांना शेतभात नसते ही दक्षिणा हेच त्यांचे उत्पन्न मी म्हटलं आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत त्यांनी तरी दक्षिणा घ्यावी का सावकारी करतात शेतीभाती आहे हे कसले असले भटजी आई म्हणाली तो त्यांचा दोष पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकीत घरी मुले शिकाव्यास ठेवत त्या पांडव प्रतापात नाही का नळराजाने ब्राह्मणास खूप धन दिले ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्यांना वाटून दिले ऋषींच्या घरी कितीतरी मुले शिकाव्यास राहतात आपण ग्रहस्थ आपण दक्षिणा घेऊ नये तू पुन्हा पुढे हात करू नकोस रोहिदास पाणपोईचे पाणी प्यायला नाही गृहस्थाने जगाच द्यावे जगापासून घेऊ नये आईने ते दोन आणे शेजारी बाळू म्हणून गडी होता त्याला देऊन टाकले मित्रांनो जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाचे आपण मिंधे होत असतो आपण दिनवाणे होत असतो दुसऱ्यांच्या तोंडाकडे पाहणारे होत असतो दिनवाणे जगणे हे पापच आहे ताठरपणे उन्मत्तपणे जगणे हेही पापच जगाचे मिंधे होणे नको युरोपमध्ये ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच शिकवत येते आईबापांच्याही पैशावर जगणे हा तेथे मिंधेपणा व कमीपणा मानतात अमेरिकेचे प्रेसिडेंट व्होअर यांची गोष्ट सांगतात त्यांनी आपल्या तेरा वर्षे वयाच्या मुलास मजुरीने काम करावेस पाठविले धनाढ्य अशा अमेरिकेचे मुख्य अध्यक्ष वुअर होते परंतु त्याच वेळेस त्यांचा हा लहान मुलगा एका गवंड्याच्या हाताखाली काम करीत होता एका इमारतीचे बांधकाम चालले होते ते चालले असताना काम करताना हा मुलगा उंचावरून पडून मेला हुवर साहेबास वाईट वाटले परंतु ते म्हणाले माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे स्वावलंबनाने मान वर जाते परावलंबनानं मान खाली होते श्रमाशिवाय काही घेऊ नये व कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊ नये तुका म्हणे घेतो तोही नरका जातो आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशीही पापी कोण आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो मिंधा दीनवाणा असतो व आपण ऐटीत असतो याच्या उलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे लाकडे फोडून घ्या धू दू कपडे धुवून घ्या जमीन खणून घ्या काहीतरी काम करून घ्या त्यात खरोखरच त्या माणसाचा उद्धार आहे उद्योगहीनास पोसण्यात देवाचा अपमान आहे देवाने दिलेल्या हातापायांचा बुद्धीचा अपमान आहे स्वावलंबन स्वाभिमान श्रम यांची महती आज रशियात शिकविण्यात येत आहे नुकताच एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ रशियात गेला होता रशियातील परिस्थिती तेथील अंतर्बाह्य परिवर्तन पाहावयास तो गेला होता मजुरांना वाटण्यासाठी म्हणून त्याने झरण्या म्हणजे फाऊंटन पेने चॉकलेटच्या वड्या सुंदर चाकू वगैरे वस्तू घेतल्या होत्या मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना बक्षीस म्हणून देऊ लागला परंतु एकही हात पुढे झाला नाही कोणीही वस्तू घेतली नाही तो म्हणाला घ्या मी प्रेमाने देत आहे ते मजूर म्हणाले स्वतःच्या श्रमाने मिळवावे दुसऱ्याने दिलेली देणगीही घेऊन कदाचित मनात आलस्य मिंधेपणा व परावलंबन यांचा उदय व्हावा याचा या दुर्गुणांना यत्किंचितही वाव न देण्याचे आम्ही ठरवलं आहे तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला केवढीही विचारक्रांती ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करीत तेथे एकही हात पुढे झाला नाही केवढे स्वावलंबन केवढे तेज केवढी श्रमाची पूजा श्रमात आत्मोद्धार आहे फुकट घेण्यात व देण्यात पतन आहे हे हिंदी मुलांना तमाम हिंदी जनतेला समजेल तो सुदीन घरीदारी शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे उष्टे कोणाला घालू नये असा धर्मनियमच झाला पाहिजे खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हाच होय आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गाद्यांवर लोळून खाणारा दोघे किडेच श्रीमंतही दुसऱ्याच्या श्रमावरच जगतो व आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमानेच खातो हे दोघे समाजवृक्षावरील बांडगुळे आहेत उन्हात काम करणारा मजूर रस्ते झाडणारा झाडूवाला मलमूत्र नेणारा भंगी मेलेली गुरे फाडणारा ढोर वाहना बांध बांधणारा चांभार हे सारे आयते खाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत श्रेष्ठ आहेत काहीतरी निर्माण करा विचार निर्माण करा धान्य निर्माण करा स्वच्छता निर्माण करा काहीतरी मंगल असे सुंदर असे हितकर असे निर्माण करा तरच जगण्याचा तुम्हाला अधिकार आहे ज्या राष्ट्रात समाजसंवर्धक समाजरक्षक समाजपोषक श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते बाकीची भीकेच लागतात आईनं मला स्वाभिमान शिकविला मिंधेपणा म्हणजे काय मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकविले दुसऱ्याचे घेऊ नकोस दुसऱ्याच दे हे शिकविले धन्यवाद